बीड जिल्ह्यामध्ये नगरपालिका महानगरपालिकेच्या राज्यामध्ये धूम धूम धूमधडाका चालू असून श्री आज आपण त्या धर्तीवर आहात. बीड जिल्ह्यातील परळी नगरपालिकेच्या माध्यमातून शहरामध्ये लाईव्ह दिवेकरच्या माध्यमातून श्री सर्वे केला की या परळी नगर अध्यक्ष पुढील कोण म्हणून श्री आणि राजा खान यांच्या माध्यमातून श्री भावी नगर भावी नगर अध्यक्ष म्हणून श्री त्यांनाच येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी या आपल्या लाडक्या वैभवशाली अठरा पगड जातीला बरोबर घेऊन श्री चालणाऱ्या नेत्याला या सभागृहामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण राज्याच्या मंत्री पंकजाताईजी गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून श्री ते परळी नगरपालिकेचे निवडणूक लढणार असून श्री त्यांच्या माध्यमातूनच नगराध्यक्षपदी विराजमान होणार आहे. कारण राजा खान सर्वसामान्य गोरगरिबाच्या हाकेला व मनुष्य धावून येणारे, सतत रस्त्यावर वावरणारे व हाक मारतात व मनुष्य धावून येणारे राजा खान असल्यामुळे परळी नगरपालिकेच्या माध्यमातून श्री ते नक्कीच नगराध्यक्ष होते. कारण गेल्या अनेक वर्षापासून श्री ते मुंडे घराण्याची एकनिष्ठ असल्यामुळे या आपल्या लाडक्या वैभवशाली एकनिष्ठ असणाऱ्या राजा खान यांना भावी नगराध्यक्ष करायचेच म्हणून श्री परळी येथील बहादर जनता आतुर झालेले असून श्री येथील मायबाप जनतेचे देखील त्यांना पाठबळ मिळत आहे. कारण गेल्या तीन दिवसापासून श्री लाईव्ह दिवेकरच्या माध्यमातून श्री सर्वे केला असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आणि युतीच्या माध्यमातून श्री राजा खान यांना पहिली पसंती मिळत असल्यामुळे भविष्यात नक्कीच ते परळी नगरपालिकेच्या माध्यमातून श्री नगराध्यक्ष म्हणून श्री पुढे येणार आहात. कारण शांत संयमी व पाण्यासारखा निकाल चेहरा म्हणून श्री राजा खान यांना पाहिले जाते आणि आमदार धनंजयजी मुंडे साहेब व मंत्री ताई साहेब यांचे राजकीय पाठबळ त्यांना मोठे असल्यामुळे नक्कीच ते शंभर टक्के नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून श्री या परळी शहराला वैभवशाली नेते मिळणार आहे. तरी संभाव्य आणि इच्छुक राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजा खान यांना आपण विचारू, आपलं नाव पहिल्या पसंतीस येत असल्यामुळे येथील महाबाप जनतेने जर आपल्याला परळीच्या नगराध्यक्षपदी संधी दिली तर या भागाचा विकास रूपी चेहरा मोहरा बदलून श्री मंत्री पंकजाताई व आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाला शोभेल असे काम करून दाखवाल का?
शी पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब म्हणतात ते मला आदेश राहील आणि आदेश मला भेटल्यावर परळीची तन मन धन इमानदारी एतबारनं सेवा करीन.
सदरील राजा खान म्हणतात की येथील बहात्तर जनता माझ्यासाठी दैवत असून त्यांनी जर मला संधी दिली तर म्हणे की बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर नगरपालिका परळी म्हणून एक विकासाचे मॉडेल करून दाखवेल व या राज्याच्या मंत्री पंकजाताईजी मुंडे साहेब व आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाला शोभेल असे काम करून दाखवेल अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना संभाव्य उमेदवार नगरपालिका परळीचे राजा खान लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.